शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीतल्या शहापूर इथं प्राईड इंडिया या ठिकाणी दोन मित्रांच्या जुन्या वादातून गणेश पाटील, अभिषेक मस्के यांच्यात काल रात्री आठच्या सुमाराला वाद झाला. गणेश याच्यावर अभिषेक यानं कोयत्यानं वार केले. यात गणेश पाटील याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली असून पोलिसांनी अवघ्या काही वेळातच अभिषेक मस्के याला ताब्यात घेतलंय. इचलकरंजी शहरालगत असलेल्या शहापूर इथं प्राईड इंडिया या ठिकाणी दोघेही प्रायव्हेट कंपनीत काम करतात. गणेश पाटील आणि अभिषेक मस्के हे दोघेही चांगले मित्र आहेत. दोघे शिरोळ तालुक्यातल्या मौजे आगार या गावातले रहिवासी आहेत. गेल्या दोन दिवसांपूर्वी या दोघात जोराचा वाद झाला होता. हाणामारी सुद्धा झाली होती. हा वाद काही वरिष्ठ नागरिकांनी मिटवला होता. याचा राग मनात धरून अभिषेक मस्के यानं काल रात्री आठ वाजता प्राईड इंडिया इथं गणेश पाटील याला बोलवून घेतलं. गणेश पाटील हा त्या ठिकाणी आला असता अभिषेक मस्के यानं त्याच्यावर कोयत्यानं सपासप वार केले. यात गणेश पाटील याच्या डोक्याला, हाताला, पोटावर गंभीर वार झाले. गणेश याला उपचारासाठी काही नागरिकांनी इंदिरा गांधी रुग्णालयात आणला असता त्याची प्रकृती चिंताजनक असल्यामुळं त्याला उपचारासाठी सांगली सिव्हिलला पाठवण्यात आलं होतं. उपचार सुरू असताना गणेश पाटील याचा दुर्दैवी मृत्यू झाला. याची माहिती शहापूर पोलिसांना मिळताच घटनास्थळी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी पाहणी करून आरोपीचा शोध सुरू केला. डीवायएसपी समीरसिंह साळवे यांनी संपूर्ण प्रकरणाची माहिती घेऊन तपासाची चक्र हलवली. तसंच अभिषेक मस्के याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून हत्यारही ताब्यात घेतलंय. अभिषेक यानं गणेश पाटीलवर वार का केले, त्याची हत्या का केली याचा तपास शहापूर पोलीस करतायत. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली असून गणेश पाटील याचे मामा यांनी अभिषेक मस्के याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. अधिक तपास पोलीस करत असून संशयित आरोपी अभिषेक मस्के याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे.